नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनापूर्वीच 58% महागाई भत्ता वाढीचा लाभ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांना ही रक्षाबंधनापूर्वीची व एकूणच 58% महागाई भत्ता वाढीचा लाभ कशा पद्धतीने मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांना रक्षाबंधन पूर्वीच 58% महागाई भत्ता वाढीचा लाभ, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अपडेट. बघा, Government employees to get 58% increase in dearness allowances before Raksha Bandhan. सरकारी कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनापूर्वीच 58% या ठिकाणी महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्यात येणार असल्याची मोठी बातमी व मोठी अपडेट ही समोर येत आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 01.01.2025 पासून 2% डीए वाढ लागू करण्यात आलेली आहे. आता परत माहे जुलैची डीए वाढ लागू करण्यात येणार आहे. ही वाढ 3% असणार आहे. बघा, केंद्र सरकारच्या कामगार विभागामार्फत नुकतेच ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आले आहेत. यानुसार माहे जून महिन्यापर्यंत निर्देशांक जाहीर करण्यात आले असून यामुळे जुलैची डीए वाढ निश्चित झाली आहे. जानेवारी ते जून महिन्यापर्यंतची ऑल इंडिया निर्देशांकाची ही आकडेवारी पुढील प्रमाणे आपण जाणून घेणार आहोत. बघा, अनुक्रमणिका महिना आणि ACPI निर्देशांक काय आहे. पहिला आहे जानेवारी 2025, 143.2 हे ACPI निर्देशांक आहे. त्यानंतर पुढे फेब्रुवारी महिन्यामध्ये 142.8% ACPI निर्देशांक आहे. त्यानंतर मार्च 2025 143, एप्रिलमध्ये परत 0.5नी वाढ झालेला आहे. एप्रिल 2025मध्ये 143.5, मे 2025मध्ये 144 आणि जून 2025मध्ये 145 अशा पद्धतीने ACPI या ठिकाणी हे निर्देशांक वाढीव आहे. वरील आकडेवारीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलैची डीए वाढ ही 3% इतकी असणार आहे, ज्यामुळे एकूण डीए हा 55% वरून 58% इतका होणार आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने तुमच्यासमोर हा निर्देशांक आहे. पाहू शकता, निर्देशांकामध्ये एकूणच point to point inflation CPI आणि IW आणि ऑल इंडिया CPI IW म्हणजे जनरल इंडेक्स आहे. लास्ट 12 मंथचा या ठिकाणी डाटा दाखवण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी हे जे सरकारी कर्मचारी आहेत, म्हणजे या तक्त्यावरून म्हणजे ACPI निर्देशांकावरून समजलंच असेल, जानेवारी ते जून महिन्यापर्यंतचा जो ACPI निर्देशांक वाढलेला आहे तो या ठिकाणी पाहिलेला आहोत. एकूणच सरकारी जे कर्मचारी आहेत त्या सरकारी कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनापूर्वीच 58% महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.